संत रविदास विचार मंच आणि मोची समाज सुधाकर मंडळ तसेच जगजीवन राम हाऊसिंग सोसायटीतर्फे पदमपुरा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली.
यावेळेस ज्येष्ठ समाजसेवक नारायण बन्सवाल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून जयंतीच्या कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळेस गोकुळचंद बन्सवाल, अशोक बन्सवाल, नथुराम महेर, लक्ष्मीबाई बन्सवाल, उषाबाई जिनवाल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. बाबासाहेब यांनी दीनदलितांच्या समाजासाठी अहोरात्र कार्य केलं. अशा महामानवाच्या जीवनावरती समाजातील विचारवंतांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यामध्ये नथुराम मेहरा, ब्रिजलाल बन्सवाल, हंसराज बन्सवाल, पद्मिनी हनवते, दिव्यानी बन्सवाल, महारुद्र बन्सवाल, उषाबाई जिनवाल, त्रिशा मेहर आदींनी आपले विचार प्रकट केले. यावेळेस जयंतीच्या निमित्ताने सर्वांना मिठाई वाटप करण्यात आली. यावेळेला लता मेहरा, यशोदाबाई बन्सवाल, सुरेश बन्सवाल, संजय बन्सवाल, रतन बरथुने, सदाशिव तांबे आदींसह समाज बांधवांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती.